श्री स्वामी समर्थ. swami samarth देशमुख यांच्या वाड्यात निवांतपणे बसले होते. त्यांच्या भोवती काही सेवेकरी आणि भक्त मंडळी जमलेली होती. एक ब्राह्मणाची बाई आपल्या एका 10 वर्षाच्या आंधळ्या मुलाला घेऊन बसलेली होती. मुलगा जन्मांध नव्हता, तर त्याच्या मुंजीच्या वेळेला त्याची दृष्टी अचानकपणे गेली होती. स्वामींची एक सेवेकरी शिवबाई महाराजांना म्हणाली, स्वामी, या मुलाला मुंजीपासूनच अगदी अचानकपणे दिसेनासे झाले आहे. आपली त्याच्यावर कृपा व्हावी. तेव्हा स्वामी म्हणाले, 5 अहंकारी माझी परीक्षा पाहण्यासाठी अक्कलकोटात येत आहेत. या परीक्षेच्या वेळी हा मुलगा डोळे उघडेल. स्वामींचे वाक्य पूर्ण होत असतानाच कर्नाटकातले 5 वैष्णव ब्राह्मण तेथे आले. स्वामींची कीर्ती ऐकून ते स्वामींची परीक्षा घ्यायची हा अहंकार उरी बाळगूनच आले होते. त्यांनी स्वामींना साधा नमस्कार सुद्धा केला नाही. स्वामींकडे पाहिले आणि वाड्यातच एका कोपऱ्यात भिंतीला टेकून बसली. कानडी भाषेत ते एकमेकांशी बोलू लागले. स्वामींना काय प्रश्न विचारायचे याची ते आपापसात जुळणी करू लागले. संस्कृत भाषेत स्वामींना प्रश्न विचारून त्यांनी त्यांना अडचणीत आणायचे असा त्यांचा बेत होता. इतक्यात स्वामींनी त्या अंध मुलाला हाक मारली, अरे गणेशा, तू इकडे ये, माझ्या जवळ बस. हे जे 5 वैष्णव ब्राह्मण आले आहेत त्यांच्या मनात मजविषयी काही शंका आहे. संस्कृतमधून प्रश्नांची जुळणी चालू आहे. तू त्यांना संस्कृतमधून उत्तर दे. तो अंध मुलगा म्हणाला, स्वामी, मला तर काहीच दिसत नाही. माझी अक्षर ओळख सुद्धा झाली नाही. मी संस्कृतमधून कशी उत्तरे देऊ? तेव्हा स्वामींनी आपल्या गळ्यातील फुलांची माळ त्याच्या गळ्यात घातली आणि झेंडूचे फूल त्याच्या दोन्ही डोळ्यांवरून फिरवले. आश्चर्य म्हणजे त्या क्षणी त्या मुलाला स्वच्छ दिसू लागले. तो मुलगा उठून उभा राहिला. त्याने स्वामींच्या चरणावर डोकं ठेवलं. स्वामींचे आशीर्वाद घेत आणि त्या 5 वैष्णव ब्राह्मणांसमोर जाऊन त्यांनी प्रश्न विचारण्यापूर्वी संस्कृतमधून उत्तरे दिली. त्या 5 वैष्णवांनी एकदम मान खालीच घातली. आपली चूक त्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी स्वामींच्या चरणी लोळण घेऊन स्वामींची मनोभावी क्षमा मागितली. म्हणू लागले, आम्ही मूर्ख आहोत, आमचे अपराध पोटात घाला. श्री स्वामी समर्थ.